Sunita's lifestyle and vlog. कशा आहात तुम्ही? आशा करते की तुम्ही मस्तच असाल. चला तर आपण वळूया आपल्या आजच्या विषयावर. तर नवरात्रीमध्ये आपल्या काहीही मनात विचार नसताना जर आपल्याबरोबर मी आता पुढे सांगणार आहे या गोष्टी घडल्या तर समजून जा की देवी मातेचा आशीर्वाद आपल्याला मिळालेला आहे. आतापर्यंत आपण जी काही देवीची मनोभावे पूजा अर्चा सेवा किंवा आपल्या स्वभावामध्ये सातत्यता, निर्मळ असा प्रामाणिकपणा ठेवलेला आहे, त्यामुळे आज तुमच्यावर देवीची कृपा झालेली आहे. भक्तीबरोबरच आपल्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये स्वच्छता, प्रामाणिकपणा असेल तर परमेश्वर सुद्धा आपला रस्ता सरळ करून देतो. तर आता मी जे काही संकेत तुम्हाला सांगणार आहे त्या काही गोष्टी मी अनुभवलेल्या आहेत आणि शास्त्रामध्ये, ग्रंथामध्येही सांगितलेलं आहे आणि याचा पूर्णपणे अभ्यास आणि माहिती घेऊनच मी तुम्हाला सांगत आहे. या संकेतावरून असे लक्षात येते की जे काही तुम्ही करत आहात त्यावर देवी माता तुमच्यावर प्रसन्न होत आहे, तुम्हाला आशीर्वाद देत आहे. तर पाहूया आपण पहिला संकेत म्हणजेच पहिला संकेत म्हणजेच वाघावर किंवा हत्तीवर देवी स्वार दिसणे किंवा कुठल्याही रूपे देवीची स्वप्नामध्ये मूर्ती दिसणे किंवा भास होणे हा एक शुभ संकेत आहे. दुसरा संकेत, जर तुमच्या स्वप्नामध्ये तुमचे पूर्वज म्हणजेच पितृ जर तुम्हाला खूप आनंदी हसलेले, प्रसन्न आणि आणि असे एकदम आनंदी तृप्त होऊन बसलेले दिसले असतील, खुश झालेले दिसत असतील, तर तुम्हाला असा भास होत असेल तर किंवा स्वप्नामध्ये दिसत असेल तर असं समजा की पूर्वजांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त झालेला आहे आणि देवी मातेची कृपाही तुमच्यावर झालेली आहे असे समजले जाते. तिसरा संकेत, जर तुमच्या स्वप्नामध्ये सौभाग्यवती स्त्रीचे अलंकार म्हणजेच दागिने, बांगड्या, टिकली, कुंकू असे काही नजरेस आल्यास मातेचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त झालेला आहे असे लक्षात येते.
चौथा संकेत, छोट्या मुली म्हणजेच कुमारिका जर तुमच्या स्वप्नात खेळताना, नाचताना किंवा काहीतरी गोड खाताना किंवा बालिका कुठल्याही आनंदाचा आनंदाच्या क्षणामध्ये तुमच्या समोर किंवा स्वप्नामध्ये दिसत असतील तर हा संकेत देऊन हा संकेत देऊन जातो की तुमच्या आयुष्यातील अशी काहीतरी गोष्ट घडणार आहे की त्या क्षणाची तुम्ही भरपूर दिवसापासून वाट पाहत आहात किंवा आशा करत आहात. आणि आता शेवटचा म्हणजेच पाचवा संकेत, नवरात्रीमध्ये तुम्ही घराबाहेर देवीच्या दर्शनासाठी किंवा महत्त्वाच्या कामासाठी पडलेला आहात आणि मध्येच तुम्हाला संपूर्ण शृंगार केलेली म्हणजेच एकदम अशी नटून खटून सुशोभित आणि सुंदर अशी स्त्री तुमच्या नजरेस आली तर समजून जा, किंवा स्वप्नामध्ये आली तर समजून जा देवीची कृपादृष्टी तुमच्यावर पडलेली आहे. तुमच्या जीवनातील अडथळे कमी होण्याचे संकेत तुम्हाला देत आहे किंवा यावरून मिळालेला आहे असे लक्षात येते, असे ग्रंथामध्ये शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. यापैकी कुठलाही एक संकेत तुम्हाला मिळाला तर समजून जा की देवीची कृपा आपल्यावर झालेली आहे. आणि नाही मिळाले तरी असं काही नाही की या गोष्टी आपल्या जीवनात घडल्या नाहीत तर मग देवी आपल्यावर प्रसन्न नाही किंवा देवीची कृपा आपल्यावर नाही किंवा देवीने आपल्याला आशीर्वाद दिलेला नाही, असं काही नाही. देवी आपल्यावर प्रसन्न नाही असं या गोष्टी घडल्या तरच होते असं नाहीये. काही वेगळ्या रूपानेही देवीची कृपा आपल्यावर झालेली असते. आपल्या भक्तीमध्ये तेवढी मधुरता, सातत्यता आणि आपल्या भक्तीमध्ये देवाला प्रसन्न करून घेण्याची ताकद असेल तर कुठल्याही रूपात येऊन देव आपल्याला मदत करतो आणि आपल्यावर प्रसन्न खुश राहतो. आपण तर देवी मातेचे एक बालक आहोत, ती तर आपली माता जननी आहे, त्यामुळे आपल्या कुठल्याही चुका ते पदरात घेत असतात. पण जे काही ग्रंथामध्ये असे संकेत देतात त्यावरून आपल्या जीवनातील थोड्या बहुत गोष्टी घडणार असतात त्या आपल्या लक्षात येतात. तर जी काही मला माहिती होती, जे काही मी थोडंफार अनुभवलेलं होतं ते मी तुमच्याबरोबर शेअर केलं. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ तर कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.